नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे की जे SC caste certificate असते राज्य सरकारची, ती SC caste certificate कशी काढायची, त्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, त्यानंतर यासाठी फॉर्म कसा फिलअप करायचा, त्यानंतर जे याचे जे डॉक्युमेंट्स आहेत, जी हार्ड कॉपी आहे ती हार्ड कॉपी तुमच्या तहसील ऑफिसला तुम्हाला पोचवायची आहे किंवा नाही आहे, याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्याला जास्तीचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे नाही, फक्त 5 डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. त्या 5 डॉक्युमेंटमध्येच तुमचे जे caste certificate आहे ते अपलोड होणार नाही. तर ती जे 5 डॉक्युमेंट्स आहेत ते कोणती आहे ते आपण सविस्तरपणे या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला हा अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे कास्ट, इथे मी कास्ट सर्च करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे कास्ट सर्च करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला भरपूर साऱ्या कास्ट मिळेल. तर जी पण तुम्हाला काढायची असेल तर मला इथे SC काढायची आहे, त्यामुळे इथे कास्ट SC certificate यावर क्लिक केलेलं आहे. तर तुम्ही इथे पुन्हा खाली बघू शकता कास्ट SC certificate, इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. समोर जे डॉक्युमेंट्स आहे ते कोणते अपलोड करायचे आपण ते समोर पाहणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे एकदा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे की तुम्ही SC कास्टच ओपन केली आहे किंवा नाही. त्यानंतर तुम्हाला इथे इंग्लिश सिलेक्ट करायचं आहे. इंग्लिश सिलेक्ट केल्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचं जे पण श्री श्रीमती जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे लक्षात द्या, जर कॅन्डिडेट 18 वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला इथे त्यांच्या वडिलाच्या नावाने किंवा आईच्या नावाने अर्ज करायचा आहे. तर माझे जे कॅन्डिडेट आहे, जो मी तर लहान मुलाची कास्ट काढत आहे, त्यामुळे मी त्यांच्या वडिलाच्या नावाने अर्ज करणार आहे. तर इथे वडिलाच्या नावाने मी अर्ज करत असल्यामुळे इथे वडिलाचे नाव टाकणार आहे. लक्षात द्या, अप्लिकेंट जो आहे तो 18 वर्ष कंप्लीट असला पाहिजे. जर मुलगा ज्याची पण तुम्हाला कास्ट काढायची आहे तो जर 18 वर्ष कंप्लीट असेल तर तुम्ही डायरेक्टली त्याच्या नावाने अर्ज करू शकता. तर मी जे कास्ट काढणार आहे ती लहान मुलाची काढत आहे, त्यामुळे मी ते त्याच्या वडिलाच्या नावाने अर्ज करणार आहे. तर मी इथे वडिलाचे नाव इथे टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे वडिलाचे नाव टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको, व्यवस्थितरित्या व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला यावर क्लिक केल्यानंतर मराठीमध्ये येऊन जाईल. जर मराठीमध्ये येत नसेल तर तुम्ही गुगल कीबोर्डचा यूज करून तुम्ही तिथे मराठी करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे फादर्स नेम, तर इथे तुम्ही त्यांचं जे पण फादर्स नेम असेल ते अप्लिकेंटचं ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. मी ते अप्लिकेंटचं फादर्स नेम इथे टाकून घेत आहे. जर तुम्हाला येत नसेल तसं 1-2 वेळा इथे क्लिक करायचं आहे, तुमचं ॲटोमॅटिकली इथे नाव येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे नाव येऊन जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला त्यांची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. जर तुमच्याकडे डेट ऑफ बर्थ नसेल तर तुम्ही डायरेक्टली त्यांचं एक्झॅक्ट जे काही वय असेल ते वयसुद्धा टाकू शकता. तर वेळ वाचवण्यासाठी डायरेक्टली तुम्ही इथे वय टाकून घ्या, किंवा तुम्हाला जर जन्मतारीख टाकायची असेल कन्फर्मली तर तुम्ही जन्मतारीखसुद्धा टाकू शकता.
तर मी ते शक्यतोवर सांगेल की फॉर्म लवकरात लवकर भरण्याकरता तुम्ही डायरेक्टली त्यांचं वय जे काही आहे ते एजच्या कॉलममध्ये टाकून तुम्ही जे पण त्यांचे वय असेल ते वय टाकून घ्या. तुम्हाला तो कॉलम फिल करायची काही गरज नाही, कारण यामध्ये भरपूर सारा वेळ जात असतो आणि आपल्याकडे कस्टमर जास्त असल्याकारणाने आपण त्यामध्ये वेळ जास्त जात असतो. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला मेल फिमेल जे काही जेंडर असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमचं वय आलेलं पाहिजे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो पण तुमचा मोबाईल नंबर असेल तो कस्टमरचा. त्यानंतर ईमेल ॲड्रेस हा व्हेरीफाईड मॅन्डेटरी नाही आहे, तर इथे तुम्हाला त्यांचा जो पण ॲड्रेस आहे तो ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तर जसं आपण त्यांच्या आधार कार्ड जे पण तुम्ही ॲड्रेस प्रूफ देत असाल त्यावर असेल त्याचप्रमाणे तुम्हाला त्यांचा ॲड्रेस प्रूफ टाकून घ्यायचा आहे, सॉरी ॲड्रेस टाकायचा आहे. तर मी ते त्यांचा ॲड्रेस टाकून घेत आहे. त्यानंतर बाकीचे कॉलम सोडून द्यायचे. डायरेक्टली तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जो पण तुमचा तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जे पण त्यांचं व्हिलेज असेल ते व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्यांचा पिनकोड इथे टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे त्यांचा पिनकोड हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जे पण ऑक्युपेशन असेल तर अप्लिकेंटचं ऑक्युपेशन टाकायचं आहे, लक्षात द्या. जर वडील, आता आपण वडिलाचे नाव अप्लिकेंट हे वडील असल्यामुळे वडिलाचं ऑक्युपेशन इथे टाकायचं आहे. त्यानंतर आता इथे बेनिफिशरी, तर बेनिफिशरी मुलगा असल्याकारणाने मी इथे सन सिलेक्ट केला आहे. तुमचं मुलगी असेल तर डॉटर सिलेक्ट करायचं आहे. जे पण असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर त्यांचा मुलगा असल्यामुळे कुमार, जर मुलगी असेल तर कुमारी तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मुलाचं जसं त्यांच्या बोनाफाईडवर किंवा त्यांच्या जे पण डॉक्युमेंट्स असतील त्यावर जे नाव असेल ते स्पेलिंग तुम्हाला इथे टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, तर स्पेलिंग एकदा व्यवस्थित व्हेरीफाय करून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एकदा स्पेलिंग चेक करून घ्यायचं. त्यानंतर मराठीमध्ये इथे ऑटोमॅटिकली येऊन जाईल. जर येत नसेल तर तुम्ही इथे गुगल कीबोर्डचा यूज करूनसुद्धा मराठीमध्ये टाईप करू शकता. त्यानंतर इथे मोबाईल नंबर हा मॅन्डेटरी नाही, जेवढं मॅन्डेटरी आहे तेवढेच ऑप्शन फिल करायचे आहे, कारण आपल्याला भरपूर सारे कस्टमर हँडल करावं लागत असते, त्यामुळे याच्यात वेळ जास्त घालवायची नाही. त्यानंतर तुम्ही इथे जर अदर स्टेटमध्ये जर गेला असेल तर तुम्हाला इथे यस करायचं आहे, नसल्यामुळे इथे नो करायचं आहे. बाकीचे ऑप्शन जसे का तसे मी सोडत आहे तसे तुम्हाला सोडून द्यायचे आहे. जर तुम्हाला बेनिफिशरीचे जे बर्थ डिटेल्स आहेत ती वगैरे काही फिल करायची गरज नाही. इथे तुम्हाला जर तुम्ही अदर स्टेट किंवा अदर डिस्ट्रिक्टमध्ये जर गेला असाल तर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, जर नसल्यामुळे इथे नो करायचं आहे. त्यानंतर तुमची जे पण कास्ट असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर माझी महार कास्ट असल्यामुळे जे आपण कॅन्डिडेटचे जे आपण अप्लिकेशन करताय ती महार असल्याकारणाने मी इथे महार 37 इथे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला कॅटेगरी डायरेक्टली येऊन जाईल SC. त्यानंतर इथे तुम्हाला जो पण त्यांचा रिलिजन असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. एकदा लक्षात द्या, हा जो सिरियल नंबर असतो तो सिरियल नंबर व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर त्यांच्या फॅमिलीची कोणाची पण त्यांची कास्ट तुम्हाला मागून घ्यायची आहे. तर इथे बुद्धिस्ट असल्या कारणाने इथे बुद्धिस्ट सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये मिस्टेक व्हायला नको. जर तुमची कास्ट जर चुकून दुसऱ्या कास्टमध्ये जर तुम्ही बनवली आणि त्यामध्ये जर समजा प्रॉब्लेम आला तर ती खूप सारी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तुम्हाला इथे त्या ज्या पण कारणासाठी हवं असेल ते तुम्हाला इथे रिझन टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे एज्युकेशनसाठी हवं आहे, त्यामुळे मी इथे फॉर एज्युकेशन टाकलेलं आहे. ॲफिडेविट तुम्हाला इथे येस करायचं आहे. येस केल्यानंतर इथे I agree करायचं आहे. त्यानंतर व्यवस्थितरित्या संपूर्ण फॉर्म बघून घ्यायचा आहे. स्पेलिंग वगैरे खास करून जे बेनिफिशरीचं नाव आहे ते व्यवस्थित त्या बघायचं आहे. त्यानंतर अप्लिकंटचं नाव व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं, स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको. जर तुम्ही जे पण स्पेलिंग इथे टाकलं असेल तेच तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर येणार आहे, त्यामुळे स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको. व्यवस्थितरित्या फिल करायचं आहे, थोडं सावकाश फिल करा. त्यानंतर प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. तर इथे एज आलेलं नाही, तर इथे एज जर आलं नसेल तर इथे डायरेक्टली तुम्ही ते जे पण एज असेल ते एज टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे एज टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. फॉर्म व्यवस्थितरित्या बघूनच तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर इथे आता तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्समध्ये सर्वात आधी तुम्हाला मुलागा जर शिकत असेल तर त्याचा बोनाफाईड अपलोड करायचा आहे. तर बोनाफाईड असेल तर तुम्हाला बोनाफाईड अपलोड करायचा आहे. बोनाफाईड जर नसेल तर तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. मी इथे बर्थ सर्टिफिकेट हे अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे बर्थ सर्टिफिकेट जिथे पण असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे वडिलाची TC upload करायची आहे. तर जिथे पण अप्लिकंटची TC किंवा वडिलाची TC इथे ऑप्शन असेल तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि ते अपलोड करायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता copy of school leaving certificate of father यावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या इथे वडिलाची TC इथे अपलोड करायची आहे. ॲड डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जर तुमच्याकडे ग्रँडफादरची जर TC असेल तर तीसुद्धा इथे अपलोड करायची आहे. जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे अपलोड करू शकता, किंवा जर वडिलाची कास्ट असेल तर कास्टसुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर इथे माझ्याकडे ग्रँडफादरची स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असल्याकारणाने मी इथे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट ग्रँडफादरची अपलोड करणार आहे.
त्यानंतर जिथे पण तुमची ग्रँडफादरची TC असेल ती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. यामध्ये आपण काहीच स्किप करत नाही किंवा कट करत नाही, व्यवस्थितरित्या हा फॉर्म तुम्हाला बघायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर caste certificate असेल तर माझ्याकडे वडिलाचे जे आपण मुलासाठी आपण अर्ज करत आहे त्याची कास्ट असल्याकारणाने मी इथे कास्ट अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्याची कास्ट असेल तर त्याच्या मुलाची म्हणजे वडिलाची कास्ट अपलोड करून घ्यायची आहे किंवा कोण्याही फॅमिलीची एका कोण्या पण मेंबरची तुम्ही इथे कास्ट अपलोड करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे जर 1950चा पुरावा हा लागतोच तो अपलोड करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही 1950च्या पुराव्यामध्ये खसरा किंवा कोतवाल बुक जे काही असेल ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर माझ्याकडे खसरा असल्याकारणाने मी ते खसरा अपलोड करणार आहे. जर तुमच्याकडे कोतवाल बुक असेल किंवा कोण्या पण जुने जी प्रॉपर्टी असेल त्याची विक्रीचे कागद असतील तर ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर माझ्याकडे खसरा असल्याकारणाने मी ते खसरा अपलोड करणार आहे. जर तुमच्याकडे सर्व्हिस बुक असेल तर सर्व्हिस बुकसुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर सर्व्हिस बुक तुम्हाला तुमचे जे पण जिथून पण तुम्ही जॉब करत असाल त्या डिपार्टमेंटमधून तुम्हाला हा सर्व्हिस बुक मिळेल. तर इथे अशा प्रकारे तुमचे जे पण डॉक्युमेंट्स असेल ते डॉक्युमेंट्स तुम्हाला ते अपलोड करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर कंटिन्यू यावर क्लिक करायचं. तर मी 6 डॉक्युमेंट्स यासाठी सिलेक्ट केलेले आहे कारण माझ्याकडे caste certificate असल्याकारणाने एक डॉक्युमेंट्स आपण जास्तीचा अपलोड केलेला आहे. तुम्ही 5 डॉक्युमेंट्स जरी अपलोड केले तरी तुमचं caste certificate हे मंजूर होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे वेबकॅमनी कस्टमरचा फोटो घेऊन घ्यायचा आहे. तर लक्षात द्या, आपण अप्लिकेंट वडील असते तर वडिलाचाच तुम्हाला इथे फोटो घ्यायचा, लहान मुलाचा घ्यायचा नाही. जर अप्लिकेंट जो आहे तो जर बेनिफिशरी जर 18 वर्ष कंप्लीट असेल तर तुम्ही डायरेक्टली त्याचाच फोटो घेऊ शकता. तर इथे अप्लिकेंट वडील असल्याकारणाने वडिलाचाच फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या व्हेली अकाउंटमधून तुम्हाला 57 रुपये 20 पैशाचं पेमेंट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्हाला इथे पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ही जी प्रिंट आहे ही प्रिंट कस्टमरला देऊन द्यायची आहे आणि 8 ते 10 दिवसात त्यांचे caste certificate येऊन रेडी राहतील. ते कसे डाउनलोड करायचे याबद्दलसुद्धा आपण व्हिडिओ घेतलेला आहे. तर त्यामधून तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायचे आहे. ते तुमच्या स्टेजवर आहे काय आहे ते याबद्दलसुद्धा व्हिडिओ घेतलेला आहे. तर ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे आणि यामध्ये कोणतीही डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायची नाही. जर तुमच्या तहसीलला जमा करावं लागत असेल तर ती एकदा तुम्ही तुमच्या तहसील ऑफिसला भेट देऊन एकदा व्हेरीफाय करून घ्या. त्यानंतर तुम्हाला पण शक्यतो यामध्ये कोणतीही डॉक्युमेंट्स तुम्हाला हार्ड कॉपी तुमच्या तहसील कार्यालयाला जमा करावं लागत नाही. तर अशा प्रकारे हा संपूर्ण व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच CSC महासेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.